महाड नगर परिषदेच्या प्रशासकीय राजवटीत तयार करण्यात आलेल्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये समावेश असलेल्या अनेक रस्त्यांची कामे अर्धवट अवस्थेत थांबली आहेत. इतकेच नाही तर त्यातील काही रस्ते निकृष्ट दर्जाचे झाल्याने शासनाचे कोट्यावधी रुपये अक्षरशः पाण्यात गेले आहेत. या अर्धवट अवस्थेतील रस्त्यांचा उपयोग आता रात्रीच्या सुमारास मद्यपींकडून ओपन बारप्रमाणे दारूच्या पार्ट्यांसाठी केला जात आहे. शहरातील या लाजीरवाण्या प्रकाराकडे नगरपरिषद आणि पोलीस प्रशासन मात्र जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा संतप्त आरोप महाडमधील नागरिकांनी केला आहे. महाड शहरात गेल्या साडेचार वर्षाच्या प्रशासकीय राजवटीत डेव्हलपमेंट प्लॅननुसार अनेक नव्या रस्त्यांना मंजुरी मिळाली. त्यापैकी दस्तुरी नाका ते नातेखिंड दरम्यान डॉक्टर महामुनकर हॉस्पिटल आणि सुभाष आर्केड यांच्यामधील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम घाई गडबडीत सुरू झाले आणि अचानकपणे अर्ध्यावर येऊन थांबले. महाड नगर परिषदेच्या डेव्हलपमेंट प्लॅनचा हा अर्धवट रस्ता आता प्रशासनासाठी मोठी डोकेदुखी ठरला आहे. रात्रीच्या अंधारात हा रस्ता तळीरामांचा मोठा अड्डा बनला आहे. ठिकठिकाणी रिकाम्या दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास, सिगरेटचे थोटके आणि गुटख्याच्या पाकिटांचे ढीग पाहायला मिळत असून रस्त्याचे रूपांतर कचऱ्याच्या डेपोमध्ये झाले आहे. या अर्धवट अवस्थेतील रस्त्याचा वापर केवळ मद्यपानासाठीच नव्हे, तर नगरपरिषद निवडणुकीच्या काळात येथे रात्रीच्या अंधारात भानामती आणि ओम फट स्वाहासारखे जादूटोण्याचे प्रकार करण्यासाठी देखील झाल्याचे उघड झाले आहे. नगरपरिषद निवडणुकीची धामधूम सुरू असतानाही मद्यपी निर्भयपणे येथे बसत होते. त्यांच्यावर कोणीही कारवाई का केली नाही, असा सवाल संतप्त नागरिकांनी उपस्थित केला आहे. या अर्धवट रस्त्याकडे नगरपरिषद आणि पोलीस प्रशासन दोघांचेही अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याने तळीरामांना हा मोठा मद्यप्राशन करण्यासाठी खुल्या वातावरणातला अड्डा तयार झाल्याचे चित्र आहे. आता या प्रकारावर नगरपरिषद कारवाई करणार की पोलीस यंत्रणा, असा सवाल महाडमधील सर्वसामान्य जनता विचारत आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.